महिलांच्या सक्षमीकरणासह महिलांना न्याय हक्कासाठी लढणारी महिलांसाठी विविध उपक्रम राबवणारे इनरव्हील क्लब ऑफ नांदेड यांचे कार्य कौतुकास्पद असल्याचे गौरवोद्गार उपजिल्हाधिकारी नांदेड श्रीमती अरुणा संगेवार मॅडम यांनी व्यक्त केले. इनरव्हील क्लब ऑफ नांदेड यांच्या वतीने आयोजित पदग्रहण सोहळ्यास त्या उपस्थित होत्या. नांदेड येथील हॉटेल अतिथी येथे आयोजित कार्यक्रमात इनरव्हील क्लबच्या नूतन अध्यक्षा सौ विमल येन्नावार यांनी सौ जयश्री राठोड यांच्याकडून पदभार स्वीकारला. तसेच तत्कालीन सचिव मीनाक्षी पाटील यांच्याकडून सोनाली देशमुख यांनी पदाची सूत्रे हाती घेतली. उपाध्यक्षपदी मीनाक्षी पाटील, सहसचिव रेखा शर्मा, खजिनदार डॉक्टर उर्मिला मालू, आयएसओ मोनल रस्तोगी, एडिटर मुग्धा देशपांडे, सीसी पदी सुनीता चव्हाण आणि मेनका डेझील यांची निवड करण्यात आली आहे. या कार्यक्रमामध्ये क्लबमधील गुणवंत पाल्यांचा सत्कार करण्यात आला. ज्येष्ठ सदस्य श्रीमती नीता दगडिया यांनी गरजू दिव्यांग दाम्पत्यास त्यांच्या पत्नीच्या गर्भधारणेपासून प्रसूतीपर्यंतचा पूर्ण खर्च उचलून दातृत्व स्वीकारले आहे. यावेळी डॉक्टर सुरेखा नांदेडकर, सौ विमल धूत, डॉक्टर चित्रा पाटील, लता प्रेमचंदानी, माया निहलानी, सुजाता मैया, विजया कापसे, आशा लव्हेकर, अलका काबरा, मीना मालीवाल, सौ कृष्णा मंगनाळे, तर विद्या पाटील, किती मेवाळे, दीपाली पालिवाल, रत्ना जाजू, कल्याणी हरणे, सुरेखा नेवासेकर, सुषमा काला यांची विशेष उपस्थिती होती. नेहा पाथरीकर यांनी कार्यक्रमाचे सूत्रसंचलन केले.